Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक यांच्या प्रयत्नांना यश. शहापूर तालुक्यातील टाकीपठार परिसरात बसवले जाणार वीज रोधक मनोरे. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांच्या शिफारशीने शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक यांच्या प्रयत्नांना यश आले असून किन्हवली जिल्हा परिषद गटातील आदिवासी वाडीपाड्यांवर वीज रोधक मनोरे मंजूर झाले आहेत. शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील खेडोपाड्यात दरवर्षी वीज कोसळून मोठ्या प्रमाणात होणारी वित्तहानी व जीवितहानी रोखण्याकरिता वीज रोधक मनोरे उभे करणे गरजेचे होते. यासाठी शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक हे सातत्याने प्रयत्न करत होते. तसेच शहापूर तालुक्यातील पत्रकार देखील वेळोवेळी वृत्तपत्राच्या माध्यमातून आवाज उठवत होते. दरम्यान अशोक इरनक यांनी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला असता आमदार रवींद्र चव्हाण यांनी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडे पत्रव्यवहार केला. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव, जिल्हा नियोजन समिती ठाणे सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरिता लेखाशीर्ष गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण या योजनेअंतर्गत शहापूर तालुक्यातील टाकीपठार परिसरातील झापवाडी, गांगणवाडी, बेलकडी, खरपत, नामपाडा, उंबरवाडी, टिकामवाडी, फणसवाडी, हिरव्याची वाडी, आंबेखोर, कवट्याची वाडी, कुंबईची वाडी या बारा पाड्यांमध्ये वीज रोधक मनोरे उभे करण्याच्या कामासाठी प्रशासकीय मान्यता दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आली आहे. त्यामुळे अशोक इरनक यांनी आमदार रवींद्र चव्हाण, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे तसेच नियोजन समिती अधिकारी कुलकर्णी व पत्रकारांचे आदिवासी बांधवांच्या वतीने जाहीर आभार मानले आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.